नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं मनापासून मी Ghanshyam Darwade, Chota Pudhari Big Boss fame या ओरिजिनल यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करू. आणि मित्रांनो, कसे व्हिडिओ करायचं म्हणलं की शिव्या खायची तयारी करावंच लागते. शिव्या आम्हाला भेटतच असतात, पण तरी त्या शिव्यांकडे दुर्लक्ष करून व्हिडिओ बनवणं आपलं काम आहे. कारण आज बोललं तरच चालेल आणि बोललं तरच टिकेल. आणि त्यामुळं या बांडगुळांना भाव न देता त्यांच्या शिव्या खायच्या, पण समाजासाठी उभा राहायचं हा निर्धार आपण घेतलेला आहे. आणि त्यामुळं सगळ्या बांडगुळांना मी परत एकदा सांगतोय, आता तुम्ही मला ट्रोल करा, पण एक संवेदनशील म्हणून जरा आपण एखाद्याच्या कुटुंबाकडे सुद्धा बघितलं पाहिजे, त्या कुटुंबाची परिस्थिती काय, महाराष्ट्रात विषय काय चालला आहे आणि आपण ट्रोल का करतोय. तर त्या बांडगुळांना मी तर भाव देत नाही, पण कमेंटमध्ये येताना जरा विचार करा, कारण आत्ता सध्या मुद्दा खूप गांभीर्याचा आहे. कारण तुम्ही तर बघताय काय विषय चालू आहे काय नाही. एकीकडे उज्ज्वल निकम साहेबांनी केस सोडून दिली. हा, आता उज्ज्वल निकम साहेब म्हणले की तुम्हाला कळत असेल मी कुठल्या मुद्द्यावर बोलतोय. तर देशमुख कुटुंब साहेब, बीडचे सरपंच santosh deshmukh साहेबांची हत्या झाली, 7-8 महिने झाले, अजून काही त्याच्यावर गुन्हेगारांवरती काही आरोप सिद्ध झाले नाहीत, काहींवरती झालेत, काही फरार आहेत आरोपी, अजून काही कृष्णा आंधळेसारखे पोलिसांच्या हाती लागले नाही. त्यातूनच वाल्मिक अण्णा कराड यांनी कोर्टात निर्दोष असल्याचा सुटकेचा अर्ज सुद्धा दाखल केलेला आहे. दुसरी गोष्ट, विष्णू चाटेंनी सुद्धा निर्दोष असल्याचा अर्ज दाखल केलेला आहे. तर मला सरकार मायबापाला एकच सांगायचे, या आरोपींना तुम्हाला कठोरात कठोर कारवाई करता येते का यांच्यावर? कारण santosh deshmukh साहेब यांचे बंधू भैया देशमुख यांच्या म्हणण्यानुसार आणि पुराव्याच्या नुसार CID मध्ये स्पष्ट स्पष्ट पुरावे दिसतायत. मग ही केस का लांबणीवर चालली आहे? का विषय भरकटायचं चाललंय? गोरगरिबांना न्याय मिळणारच आहे का नाही हे मलाच कळलं नाही.
विषय काय चाललाय? विषय तुम्ही नेताय कुठं? उज्ज्वल निकम साहेबांना खासदार केलं, दुसरं त्यांच्या जागेवर वकील अजून जाहीर केला नाही. दुसरी महत्वाची गोष्ट, अण्णा इकडं निर्दोष असल्याचा अर्ज करतायत, कोर्टाने ते फेटाळले, पण कोर्टाने आज फेटाळले, उद्या कशावरून वाटतंय कोर्ट ते अर्ज फेटाळेल म्हणून? याची काही शाश्वती आहे का नाही? तुम्हाला वाटतंय का शाश्वती आहे जनतेला? कृष्णा आंधळेसारखा आरोपी अजून सापडत नाहीये. ज्यांनी मारहाण करताना आपण स्पष्ट व्हिडिओ पाहिलेत, असे विष्णू चाटेसारखे आरोपी हे सुद्धा सांगतायत आम्ही त्याच्यात नाहीत. एकीकडे इकडं कबुली देत आहेत, इकडे सुटकेची मागणी करतायत, म्हणजे चाललंय काय? आणि ते बी निर्दोष सुटका. हे खरंच निर्दोष आहेत का? बरं, इथं तर निर्दोष सुटतील, स्पष्ट बोलतोय, पण वर निर्दोष राहणार नाहीत. हा, मग मला एकच सांगायचंय, चाललंय काय? बरं, तुम्ही प्रकरण 4-8 दिवसातच बाहेर का काढताय? त्याचं सोक्षमोक्ष का लावता येत नाही? म्हणजे कोकाट्यांचं प्रकरण तापलं असताना हे प्रकरण काढलं, परत मागं मध्ये काहीतरी विषय झाला, परत हे प्रकरण काढलं, म्हणजे तुम्ही प्रकरणाला खेळवतायत का? ह्या गोष्टी खेळवतायत का तुम्ही? तुम्ही याच्या मार्ग काढणार आहेत का नाही? santosh deshmukh साहेबांना तुम्हाला न्याय देता येतोय का नाही? आणि तुम्हाला माझं ओपन चॅलेंज आहे, तुम्हाला जर न्याय नाही देता आला तर आमची सहनशीलता संपलेली आहे. 4 ऑगस्ट काय 4 ऑगस्ट पर्यंत वाट बघणार आहोत, कारण तुम्ही म्हणलेले आहात वाल्मिक कराड साहेबांची संपत्ती बघू, चेक करू, तिथून पुढे आम्ही बघू काय निर्णय घ्यायचा आहे. तर 4 ऑगस्ट पर्यंत आम्ही थांबतो. जर तुम्हाला नसेल म्हणजे 4 ऑगस्ट पर्यंत आम्ही थांबतो, पण तिथून पुढं आम्ही थांबणार नाही, ध्यानात ठेवा. कारण हा निर्णय लावणं खूप गरजेचं आहे. कारण हे देशमुख कुटुंबच नव्हे तर असे निष्पाप ध्यानात ठेवा, असे निष्पाप लोकांचा जीव काही स्वस्त नाही आणि ह्या लोकांना त्यांच्या भाषेत त्यांनाच उत्तर द्यावं लागेल. कारण तुम्हाला कोर्टाला जर सजा देता येत नसेल तर जनतेच्या ताब्यात द्या. जनता जनतेला कसा धडा शिकवायचा हे जनतेला चांगलं माहिती आहे. जनतेच्या ताब्यात आरोपी द्या, तुम्हाला जर सजा देता येत नसेल. पण आम्ही म्हणतो चला कायद्याने चाललंय, कायद्याने चाललंय. आ त्यांचे वकील तिकडून चालतायत, आमचे वकील 17-12 बदलत चालतायत. का चालतायत तेच मला कळत नाही.
माझ्या मते तरी सांगतोय, हे आरोपी निर्दोष नाहीत. मी सांगतोय, करा मला काय करायचे ते करा, मला वाईट द्या कमेंट, शिव्या द्या, पण मी सांगतोय हे आरोपी निर्दोष नाहीत. कोर्टाने सुद्धा यांना निर्दोष साबित करणं खूप चुकीचं आहे. पण लवकरात लवकर प्रोसेस व्हायला पाहिजे. जनतेच्या सहनशीलतेचा आत्मा अंत पाहू नका आणि लवकरात लवकर देशमुख कुटुंबाला न्याय मिळवून द्या. त्या भैया गायकवाडचा विचार करा ना जरा. कवर त्याला फेरफटकं मारायला होत आहेत, कवर त्याने हेलपाटं मारायचं, कवर तुमच्या समोर न्यायासाठी भीक मागायची भीक. द्या ना न्याय, द्या ना न्याय, द्या ना न्याय. का भीक मागायला लावली? देऊन टाका ना न्याय. हा बरं, तुमच्या मागं कोण आकाचा काय ते सांगा. जर तुम्हाला दबाव आणत असेल तर ते दबाव सुद्धा का मी येऊन देणार नाही. पण हायकोर्टाने सुद्धा, हायकोर्ट यांनी दखल घेतली पाहिजे आणि लवकरात लवकर त्यांना न्याय दिला पाहिजे, हेच तुम्हाला सर्वांना विनंती करतोय. आणि यांना निर्दोष सुटका झाली नाही पाहिजे. बरोबर आहे ना बानगुळांनो? या, तुमचीच वाट बघतोय, करा कमेंट. जय हिंद, जय महाराष्ट्र. पण काही म्हणा, मी शेवटपर्यंत देशमुख कुटुंबाच्या पाठीमागं उभा राहीन म्हणजे राहीन. मला शिव्या द्या, मला बोला, पण मी देशमुख कुटुंबाच्या मागं राहील, कारण मी माणूस म्हणून त्यांच्यासाठी लढण्यासाठी तयार आहे. मला त्याची पर्वा नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.